नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये घरासाठी काही वास्तू टिप्स पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक नंबर, पिण्याचे पाणी स्वयंपाकघराच्या उत्तर पूर्व दिशेला असावे. दोन नंबर, शौचालय आणि स्नानगृह आग्नेय किंवा वायव्य भागात असावे. तीन नंबर, झोपताना पाय कधीही पायावर पाय ठेवून झोपू नका. चार नंबर, भूमिपूजन किंवा घराच्या भूमिपूजन हे घराच्या मध्यभागी केले जावे. पाच नंबर, दक्षिण आणि पश्चिम कंपाऊंड भिंती उत्तर आणि पूर्व कंपाऊंड भिंतीपेक्षा जाड आणि उंच असाव्यात. सहा नंबर, उत्तर पश्चिमेकडून उत्खनन सुरू करा. घर बांधताना घराचे उत्खनन हे उत्तर पश्चिमेकडूनच करा. सात नंबर, नैऋत्यपासून पाया सुरू करा. आठ नंबर, बोरिंग किंवा विहीर किंवा कोणताही खड्डा ईशान्य दिशेलाच असावा. नऊ नंबर, प्लॉटचा उतार दक्षिण पश्चिम भागात सर्वात जास्त आणि उत्तर पूर्व भागात सर्वात कमी असावा. दहा नंबर, घड्याळ आणि कॅलेंडर पूर्व किंवा उत्तर भिंतीवर असावे. अकरा नंबर, भरपूर प्रगती आणि यशस्वी गतिमान जीवनासाठी बंद घड्याळे घरात कधीच ठेवू नकात. ते आपल्या घरासाठी अशुभ मानलं जातं, त्यामुळे बंद घड्याळे कधीच भिंतीवर ठेवू नकात. बारा नंबर, जेवणाची खोली ही पश्चिमेलाच असावी. तेरा नंबर, सर्व खोल्यामध्ये रॅक किंवा कपाट दक्षिण आणि पश्चिम दिशेलाच असावेत. चौदा नंबर, लाल, काळा, मरून या तीन रंगांचा घरात जास्त वापर करू नये, कारण यामुळे घरातील सुख आणि समृद्धी जीवनासाठी अडचण घेऊन घेऊन येऊ शकतात. पंधरा नंबर, घरामध्ये रंगकाम करताना हलक्या व शांत रंगाचे रंगकाम करावे. डार्क रंग घरामध्ये नैराश्य आणि आळस वाढवतात. सोळा नंबर, घरामध्ये पांढरा, हलके रंग, क्रीम कलर, पिस्ता कलर असे रंग घराच्या भिंतीवर किंवा भिंतींना द्यावेत. डार्क पिवळा, लाल, केशरी असे रंग देणे टाळावेत.
सतरा नंबर, घरात सुखसमृद्धीसाठी घरातील खोल्यांना वेगवेगळे रंग देऊ नयेत. अठरा नंबर, घरातील बेडरूमच्या दक्षिण भिंतीवर आरसा लावू नये. एकोणीस नंबर, सिंक ओट्याच्या डाव्या बाजूला आणि गॅस उजव्या बाजूला असावा. वीस नंबर, स्वयंपाकघर हे आग्नेयेला असावे. एकवीस नंबर, नकारात्मक ऊर्जा घरात राहू नये यासाठी काचेच्या बाऊलमध्ये खडे मीठ ठेवावे व toilet, bathroom, bedroom, hall, kitchen या ठिकाणीही कोपऱ्यात मीठ खडे मीठ ठेवावे. पंधरा दिवसांनी मीठ बदलत राहावे. बावीस नंबर, प्रत्येक खोलीचे दरवाजे पूर्वाभिमुख असावेत. तेवीस नंबर, शक्य असल्यास दक्षिण आणि पश्चिम भिंतीवर कधीही आरसा लावू नका. चोवीस नंबर, उत्तर किंवा पूर्वाभिमुख घराला प्राधान्य द्या. घर खरेदी करत असताना उत्तर किंवा पूर्वाभिमुखच घराला प्राधान्य द्यावे. पंचवीस नंबर, किचन ओटा, किचन स्टाईल, जमिनीवर फरशी जमिनीवरील फरशी मिठाच्या पाण्याने स्वच्छ करावी, म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. सव्वीस नंबर, पायऱ्या उत्तरेकडून दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडून पश्चिमेकडे असाव्यात. सत्तावीस नंबर, पायऱ्या नेहमी घड्याळाच्या दिशेने असाव्यात. अठ्ठावीस नंबर, जमिनीखालील कोणतीही गोष्ट उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असावी. एकोणतीस नंबर, मोठी झाडे उत्तरेकडे किंवा पूर्वेला लावू नये, ते घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असावेत. तीस नंबर, वाचताना किंवा कोणताही व्यावसायिक व्यवहार करताना आपले तोंड हे उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे करा. एकतीस नंबर, स्वयंपाक करताना पूर्वेकडे तोंड करावे. पर्याय नसल्यास पश्चिम देखील ठीक आहे, परंतु स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड करू नकात. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.